अरे बापरे बाप भाई, हे वा आता हे एक नवीनच आहे. जय शिवराय मित्रांनो, आज मी आणि माझा भाऊ आम्ही दोघंजणं आमच्या ते मागं जी उभी आहे त्या ड्यूकच्या सर्व्हिसिंगसाठी अकोल्याला गेलो होतो. तिथून सगळं करून जेवण खावण करून निघायला आम्हाला जवळपास आता किती वाजले पाय बरं घड्याळमध्ये बारा वाजून त्रेपन्न मिनटं रात्रीचे झालेले आहे, म्हणजे जवळपास एकच वाजलेला आहे. तर आता आम्ही आमच्या गावापासून म्हणजे दिग्रसपासून साठ किलोमीटर दूर आहो, म्हणजे शेलूबाजाच्या थोडे पुढे हलकं व्हायसाठी थांबलो होतो आम्ही. ती आपली ड्यूक उभी आहे तिच्या सर्व्हिसिंगसाठी गेलो होतो. तर आजचा ब्लॉग आपण असा बनवणार आहोत की आता रात्री आपल्याला एक दीड घंट्याची राईड करायची आहे, तर रस्त्यात म्हणजे काय अनुभव होतात काय नाही, थोडा म्हणजे हॉरर प्रँक हॉरर टाईपचा व्हिडिओ होणार आहे हा. तर रस्त्यात जर काही अनुभव असे आले तर आज तुम्हाला आम्ही या ब्लॉगच्या हिशोबातून दाखवणार आहोत. मंगरुळपीर वासना इथून आम्ही आता मंगरुळपीर जाणार आहोत. मंगरुळपीरवरून आम्ही जोगलदरी, जोगलदरीवरून मानोरा आणि मग दिग्रस जाणार आहोत. तर पूर्ण रस्त्यात जर काही आढळलं तर आम्ही तुम्हाला ते दाखवतोच आणि रस्त्याचा हा ब्लॉग बनवतो आहोत. जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, व्ह्यूज वाढवा. तुमच्या सपोर्टची आमच्या चॅनलला बरीच गरज आहे, कारण आमचे सगळेच व्हिडिओ आम्ही जवळपास जेन्युअनच तुमच्यासाठी बनवतो. आणि आता आज रात्री यायला वेळ झाला होता म्हणून काहीतरी नवीन बनवा म्हणून आता आम्ही हे ट्राय करत आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे, तर जसं तुम्ही बघू शकता रस्त्याने एकही गाडी नाही, फक्त आमचीच गाडी आहे. आणि कसं ते जनावर वगैरे यांच्या धाकानं आम्ही बी पन्नास साठच्या वर काही गाडी चालवत नाही आहे. तर हा आहे रस्ता आणि आता आम्ही दोघंच आहोत, ह्याचा काही विषय नाही आहे, पण तरी एक बघू आपण काही जर असला रस्त्यात तर तुम्हाला आम्ही दाखवतोच. हे बा, हे माणूस कम स्वच्छ भारत अभियानाची वाट लावत आहे. मित्रांनो तर आता आपण हे मंगरुळपीरून निघालेला आहे. तर मंगरुळपीरून आपलं दिग्रस जवळपास पंचावन्न किलोमीटर दूर आहे. रस्ता तर पाहताच तुम्ही आणि त्याच्या स्ट्रीट लाईट पण बंद आहेत. तर मग असाच आपला आता प्रवास आपण कंटिन्यू करू. आता आम्ही जोगलदरी गावातून जात आहे. ते साईडला बघा एक माणूस कसा रात्री चालत येत आहे, कामावून येत असेल, पण अचानक असा माणूस आपल्याला जर कोणी समोर दिसला ना तर आपली एकदम फाटून जाते भाई. आमची बी थोडीशी फाटली होती, पण नंतर आम्ही स्वतःला सावरलं आणि पुढे चाललो. आता समोर अजून गेलो तर हे एक बघा, हे आमची वाटच पाहत होता, म्हणजे ते काय नेचर्स कॉल करायसाठी चालला होती की काय माहीत, तेव्हा ते कॉर्नरवरून एक माणूस पायदळ चालला आहे. इथे आमची अजून थोडीशी फाटली, पण तरी आम्ही एकामेकाला हिंमत देऊन आणि ते समोरून गाडी आली होती ना तिच्या हिमतीवर आम्ही आमची गाडी जोरानं पळवणं चालू केली. तर पुढे पण आम्हाला असेच बरेचसे काही काही अनुभव आलेले आहेत, ते तुम्हाला आता दाखवतोच आम्ही समोर व्हिडिओ, तुम्ही पण बघाल. पण एकदम शांत दिमागानं गाडी चालवणं हाच याच्यावरचा एक उपाय आहे. वेळ किती झाला असला तरी चालतो.
अरे बापरे बाप भाई, हे वा आता हे एक नवीनच आहे. मित्रांनो, तुम्ही साईडला बघितलं का, एक म्हातारा आणि एक म्हातारी गाडी घेऊन जात होते. म्हणजे भीती तर मलाही थोडीशी वाटत आहे, पण नेमकं काय ते सांगता येत नाही. तर आपण जोरात जरा गाडी चालवू आणि पुढे होऊ.
असं शांत रस्त्यानं जात असताना अचानक बघा ते साईडने एक कुत्रा आलं. म्हणजे आपल्याला ते असं वाटतं की काही काय आहे आणि काय नाही, त्याच्यातही भीतो. आणि हे एक आप्पा बघा हेही चालले ना, असे अचानक रस्त्यानं काही काही दिसतात आपल्याला, तर आपण एकदम धास्तावून जातो. कारण मनात आपल्या त्या अंधाराची, एकांताची आणि ते हुरहुरपणाची एक भीती असते ना, तर त्या भीतीपोटी आम्हालाही थोडे झटके बसत होते. आणि आधी ते आजी आजोबा दिसले तर ते काय शेतात जात होते, कुठे जात होते, आम्ही तर काही त्यांना पलटूनही पाहिलं नाही, काही नाही, आणि जोरात गाडी घेऊन निघालो तिथून. पण जे काही असेल ते पण घाबरलो होतो आम्ही, तिथे वाटली ती थोडीशी भीती. आता पुढे जो येत आहे ना तो आमच्या पंचाळा फाटा येत आहे. हा फॉरेस्ट लँड असल्यामुळे रस्ता खूप खोदकाम केलेला आहे. आणि आमच्या एरियात म्हणजे दिग्रस तालुक्यात हा पंचाळा फाटा जो आहे ना भुताटकीसाठी, हा बघा हा जो चौक आहे ना हा खूप फेमस आहे. तर इथून आम्ही एकदम चिडी चिपून दोघं जण त्या कच्च्या रस्त्याने गाडी काढून असं आपलं देवाचं नाव घेऊन निघून गेलो आणि बरं वाटलं हा रस्ता क्रॉस झाल्यावर. आता हे बघा, हे रस्त्यानं जाताना आहे ना हे ते पुलाचे गोटे, ते रेडियमचे पट्टे असे दिसतात की जसं कोणी टोंगड्यावर माणूस बसून आहे का. आता समोर एक हा वॉल आहे बघा, हा वॉल आपण असं तिरप्या नजरेने पाहिलं ना तर असं वाटतं तिथे एक माणूस उभा आहे पांढरे कपडे घालून. हे बघा टर्निंगवर वॉल येते आता. हे बघा, हा बऱ्याचदा आम्ही भेटतो या वॉलला पण. गावाच्या अगदी जवळ गेल्यावर हे एक फॉरेस्ट लँडमुळे रस्ता झाला नव्हता, पुष्कळ कच्चा होता. आणि समोर एक गाडी असल्यामुळे तिच्या हिमतीने आम्ही हळूहळू हा पण प्रा म्हणजे करून टाकला पार.
तर फायनली मित्रांनो आता आपण आपल्या घरी पोहोचलो आहोत. हे समोर जे तुम्हाला दिसत आहे ते माझं घर आहे, राजपूत निवास. हे आपली गाडी जिच्या सर्व्हिसिंगसाठी आपण गेलो होतो. पाहू दे टायमिंग काय झाला आता. हळूहळू आलो आपण, तर त्यामुळे जवळपास आपल्याला बघा ना अडीच वाजले मित्रांनो रात्रीचे. हे तुम्हाला जर फोकस दिसत असेल ना, दोन पस्तीस टाईम झालेला आहे. आणि सर्व प्रवास आपला सगळा बरोबर झालेला आहे. फक्त ते मधातच जे आजी आप्पा जे दिसले होते आपल्याला, ते कोण होते काय होते मागं वळून पाहिजे तर काही आमची हिंमत झाली नाही, म्हणून आम्ही पण तिथून खूप जोरात गाडी काढली. आणि बाकीचा जर मग काही असं काही खास वाटलं नाही, हेच फक्त पूल झालं किंवा हे असे झाडं झुडपं झाले, याच्यातच आपण रात्रीचा वेळ असल्यामुळे धास्तावल्या जातो. ते आपल्या गाडीचा लाईट मार रे एकदा तिथं. आता हे माझ्यासमोर बघा तुम्ही, गाडी चालू कर, ते लाईट मार रे तिकडे त्या खंब्यावर रे. ते आता हे बघा, आता हे माझ्या घरासमोर जे एक तुटका खंबा आहे आपल्या, दिसला का तुम्हाला हा? याला जर तुम्ही दुरून जर असं बघितलं तर रात्री असं वाटतं की बा हे काय उभं आहे आणि काय नाही म्हणून इथं. तर मित्रांनो मी तुम्हाला एकच विनंती करेल की संध्याकाळच्या वेळेस जर तुम्ही असे फिरत असाल, रात्री बेरात्री कुठून येत असाल तर म्हणजे असं काही कोणाच्या गोष्टी ऐकून भ्यायचं काही कारण नाही आहे. फक्त तुम्ही शांततेने गाडी चालवा, हळू चालवा, एक घंट्याच्या ऐवजी दीड घंटा लागलाच चालेल आणि सुखरूप आपल्या घरी पोहोचा. तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा.
सबस्क्राईब करा, तुमच्या दोस्ता मित्राला सब म्हणजे व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना बी आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तर अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये आणखी पुन्हा भेटू, तोपर्यंत जय शिवराय.